हो, हे बघा कसा गोष्ट आपल्याला खेळण्यांपासून बनवलेला आहे, पाहू शकता. त्यात पान घोडा आहे. राजस्थान लेडर आहे. हाच तो काळा घोडा आहे, त्याच्या नावाने काळा घोडा आर्ट फेस्टिवल भरलेला आहे आणि त्यांनी ताज घातला आहे, पाहू शकता तुम्ही. हा QR code scanner आहे, ते होतच नव्हता. मग इथे एक दादा भेटला, त्याने आम्हाला मदत केली. रजिस्ट्रेशन चालू आहे. इकडे एवढी लाईन आहे, तिकडून बॉईज जातात, इकडून लेडीजला चेकिंग करून बॅग वगैरे चेकिंग करून जायचं आहे आपल्याला. इथे बॅग चेक करते. मंडळी, हाच तो आहे काळा घोडा, त्याच्या नावावर हा एवढा मोठा फेस्टिवल आहे. नमस्कार मंडळी, मी हर्षदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण आलो आहोत काळा घोडा आर्ट फेस्टिवल 2025मध्ये. चला तर आता आपण पाहूया. काळा घोडा फेस्टिवल दरवर्षी जानेवारी ते फेब्रुवारीच्या दरम्यान असते आणि आपल्या भारतातील सर्वात मोठा आर्ट फेस्टिवल आहे. काळा घोडा फेस्टिवल 25 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत आहे आणि याचं टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 10 वाजेपर्यंत. हाय, ह्या काळा घोड्याचा 25वा वाढदिवस असल्यामुळे हे केक ठेवलेले आहे. हे बॉटल्सचं बनवलेले आहे ते बघा, ह्या सगळ्या बाटल्या आहेत ना. आता आपण चाललोय आतमध्ये, चला तर तुम्ही पण आमच्यासोबत. इकडे सगळे ना स्टॉल्स लागलेले आहेत. हे पहिला स्टॉल आहे 42 नंबर महाराष्ट्राचा.
और भी पूछ लेना अंदर किसी को ऑर्डर करना.
छान छान आहे. याच्यावरती प्राईज वगैरे सगळे लावलेले आहे, तुम्ही पाहू शकता. इथे तामिळनाडूचे सगळे प्रोडक्ट आहे, दागिने वगैरे ठेवलेले आहेत.
इथून सगळं खाऊचं आहे खाण्यासाठी. गर्दी देखील पाहू शकता. आजचा तिसरा दिवस आहे तरी देखील
तिथे खाण्याचे स्टॉल समोर पण आहे.
तिकडे मागे देखील खाण्याचे स्टॉल्स आहेत सगळीकडे. पुन्हा इथे 48 नंबरपासून ज्वेलरी आहे, कर्नाटकाची ज्वेलरी आहे बघा, लाकडाची बनवलेली आहे, अतिशय सुंदर अशी.
नाही.
यालाच आर्ट म्हणतात, खरा आर्ट आहे. आणि पूर्ण आर्ट आहे ते पूर्ण आणि पुट्ट्याचं बनवलेलं आहे हे आर्ट. इकडे सगळे भरपूर असे स्टॉल्स आहेत. हे बघा कसा घोड्याचं स्ट्रक्चर कसं बनवलेलं आहे, पाहिलात का? पण घोडाच आहे.
जरूर क्यों नहीं देंगे.
जो मतलब जो अपना रहता है ना.
म्हणून तिला दाखव हे कर यार, don't feel shy, continue.
Sasmira Institute of Textile and Design.
Wow, हे तुम्ही बनवलंय का? हे आर्ट आहे, Team work.
It's a team work. Come on, speak यार.
बघ इथे मसाज पण होतोय, चालू आहे मसाजचा. असे भरपूर सारे स्टॉल्स आहेत तिथे, सगळ्या अख्ख्या भारतातून आलेले आहेत. अनोखा हिमालय, दिल्ली, आपल्याला खेळण्यांपासून बनवलेलं आहे, पाहू शकता. त्यात पानघोडा आहे, अप्रतिम असं बनवलेलं आहे, जबरदस्त असा. ही पहा, हीच ती हॅरी पॉटरची टोपी.
ओके.
इकडे सगळे आपल्याला ना घोड्याचेच आर्ट दिसणार, सगळे चिन्ह लावलेत.
ह्यालाच म्हणतात.
आणि जे काही बनवले ना त्याची सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. हा जो काळा घोडा फेस्टिवल आहे, जसं ऐकलं होतं ना तसंच आहे. आणि यावर्षी तर 25वा वर्ष आहे, तर अतिशय सुंदर असं बनवलेलं आहे कलाकृती आणि आर्ट तर एक नंबरच आहे. तुम्ही नक्कीच भेट द्या या काळा घोडा फेस्टिवलला. हे केलेलं आहे आर्ट, पण काय आहे ते कळत नाही आहे नक्की. हे आर्ट फॉरेनर्स पण आलेले आहेत, पाहू शकता भरपूर असे फॉरेनर्स आलेले आहेत. बघा मणिपूरवरून आलेले आहेत. हो हो, हा घोडा पाहिलात का, कशापासून बनवला माहिती आहे का? बघा मी जवळून दाखवते. सुतळ असते ना त्याच्यापासून बनवलेला आहे.
गौरवच्या मनात असं आलं असेल, welcome मध्ये नाही का म्हणतो अक्षय कुमार.
एक सेकंड, what?
तो मैंने खुद को चैलेंज देके इसको लाइफ साइज में बनाया.
Very good, very good.
हीच ती ताई आहे, तिने हा घोडा बनवलेला आहे पर्सनली आणि ती कोणत्याही कॉलेजमधून नाही आहे, तिने तिला आवड आहे म्हणून हा तिने बनवलेला आहे, सुतळीने बनवलं आहे, पाहू शकता. ताई, तरी तुला किती दिवस लागले बनवायला?
1.5 मंथ.
1.5, 1.5 महिना लागला म्हणजे बनव. छान बनवलं, अतिशय उत्तम बनवलं.
गाड्यांचे पार्ट्सच आहेत ते.
हो, हे बघा गाड्यांचे पार्ट्स पण काय काय.
गाड्यांचे पार्ट्स आणि वेगवेगळे अजून काय काय आहेत.
हो खरंच इथे इंजिन दिसते, हे पाय अतिशय सुंदर आहे. मंडळी आज पाहू शकता, आज सोमवार असून देखील किती गर्दी आहे ती.
नाही, एकदम मस्त.
हा बघा काळा घोडा, अशी घोडागाडी केलेली आहे, त्यात आपण बसू पण शकतो.
खरोखरच जसं काळा घोडा आर्ट फेस्टिवल जसं ऐकलेलं त्याप्रमाणे कितीही पटीने हे सुपर्ब आहे, छान आहे. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने ते घोडे जे पद्धतीने रेडी केलेले आहेत तिथे, ते बघून अप्रतिम वाटले एकदम. आणि व्हरायटीज ऑफ स्टॉल्स आहेत तिथे, खाद्यपदार्थही आहेत. सो प्लीज विजिट, नक्की विजिट करा.
Thank you. इथून आलो, इथून आपण आलो, हे ओळखता येते का पाहूया आपल्याला. नाही ना. आता काय केलं आहे, इथे ॲरो मार्क दिलं आहे, इथे असा इथे स्क्वेअर दिलं आहे, त्या स्क्वेअरमध्ये आपण उभं राहायचं. आणि हा बघा घोडा, राजस्थान लीडर आहे. चपला आहे सगळ्या, 850 पासून सुरुवात आहे इथे. भारी फेस्टिवल आहे. इथे कावळे आहेत, हा कावळा घोडा आहे की काय?
ते लाईट्स वगैरे चेहऱ्याला हे केलं खूप.
काय आर्ट आहे मित्रांनो, जबरदस्त केलं मुलांनी.
हो.
बिसलेरी बॉटल से क्या?
हे बिस्लरीच्या बॉटलच्या कॅपपासून बनवलेलं आहे. हे मोठे कॅप, वरती छोटे कॅप.
गाड़ी से भी नहीं होगा, गाड़ी से होगा, मैं तो जी वैगन ले.
वाव, नाईट लॅम्प बघा. सदस्य संपूर्ण भारतामधून आलेले आहे. तिथे शॉप्स तुम्ही नक्कीच भेट द्या आणि खूप छान छान व्हरायटी आहे.
प्रथमेश दादा, प्रथमेश केळकर, कसं आहेस?
कशा तुम्ही?
मी मस्त, तू कसं आहेस?
मस्त मस्त. आणि तुमचे पण व्हिडिओ बघत राहतो, मध्ये मध्ये थोडे येत नाही तुमचे.
हो, मी पण बघते. हा,
आणि सार्थकचे पण ते व्हिडिओ बघतो तुमच्या मुलाचे, खूप चांगले.
सार्थक. हो हो हो
आणि तुमची पण मेहनत खूप चांगली आहे.
हो.
आणि तुम्ही ते घरातले किचनचे वगैरे दाखवतात ना पदार्थ, खूप सुंदर. आणि काय नाही, हळूहळू आपण सगळे पुढे जाऊ. मी पण ताईंना भेटलो होतो ना वरळी कोळीवाड्यामध्ये, तेव्हा भेटलो होतो.
आपण तेव्हा भेटलेलो वरळी कोळीवाड्यात तेव्हा.
होईल हळूहळू. मी पण सांगेल की नक्कीच तुम्ही ताईंच्या चॅनल बघत असाल तर नक्कीच तुम्ही त्यांना सबस्क्राईब करा. खूप मेहनत घेतात, त्यांचा मुलगाही मेहनत घेतो. मी दोघांनाही बघितलं, आई आणि मुलगा खूप चांगले मेहनत घेतात. आणि खूपच सुंदर आहे. <laughs> असे काही लोक असतात ते मधनं वगैरे जातात. तर आज काळा घोडा फेस्टिवलला आलेले आहेत, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मेहनत घेतात आणि मराठी माणसाला नक्कीच सपोर्ट करा.
धन्यवाद.
फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स सगळ्या दादांना खूप खूप धन्यवाद. पोलिसांना दादांना देखील खूप धन्यवाद, त्यांनी खूप सहाय्य करतायत सगळ्यांना.
काळा घोडा फेस्टिवल 2025 तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.